Vaishnavi Hagawane यांचे वडील माझ्या बरोबर आहेत. काका, जे घडलं ते अत्यंत वाईट आहे. काय घडलं, कसं घडलं सगळं आपल्याला माहिती आहे. मात्र हे सगळं घडल्याच्या नंतर आता तुमची मागणी?
आता माझी मागणी एकच आहे की ते जे दोन आरोपी बाहेर मोकाट फिरतात त्यांना त्वरित अटक करावी, हीच माझी मागणी.
पोलिसांनी कुठे हलगर्जीपणा केला असं वाटतं?
पोलिसांनी हलगर्जीपणा नाही केलेला आहे. प्रशा पोलीस प्रशासनाने आम्हाला पूर्ण सहकार्य, चांगल्या पद्धतीचं सहकार्य केलेलं आहे.
पण या सगळ्या प्रकरणानंतर हुंडाबळींचा मुद्दा खूप जास्त चर्चेत येतोय. तुम्ही एकंदरीत काय आवाहन कराल? तुमची कुठे चूक झाली असं वाटतं?
माझी चूक म्हणता येणार नाही आहे, माझी हां माझी चूक होणार चूक झाली असं म्हणता येणार नाही आहे. पण हे मी एक आवाहन करेन मुलींना की मुलींना हे अशा गोष्टी करताना सगळ्या सा सगळ्या गोष्टीचा विचार करून आपल्या आईवडिलांशी चर्चा करून मगच पुढला निर्णय घ्या, एवढं मुलींना माझं आवाहन.
आज जर वैष्णवी आपल्यामध्ये असत्या तर नेमकं कसं सगळं झालं असतं? आज बाळ खूप रडतं, दिवसभर झालं पाहतोय आपण.
बाळ आता त्याची आई जर अशा ह्याच्यात बळी पडली, आता त्याचं बाळाचं संगोपन करण्यासाठी मी बाळाला घेऊन आलेलो इथं, त्याचं मी सांभाळ करणार आहे शेवटपर्यंत.
या आरोपींना नेमकी काय शिक्षा द्यावी? शेवटचा प्रश्न आहे, काय वाटतं?
या आरोपींना मोका हाच एक शेवटचा पर्याय.
नक्कीच माझ्याबरोबर वैष्णवी हगवणे यांचे वडील होते. जसं ते सांगतायत की बाळाला सांभाळायला मी समर्थ आहे, मात्र मुलगी गेलेली आहे, ती परत येणार नाही. आरोपींना कठोरातली कठोर शिक्षा द्यावी आणि हुंडाबळींच्या विरोधातले जे काही कायदे आहेत ते कठोर करावे अशीच मागणी करताना ते पाहायला मिळत आहेत. कॅमेरा पर्सन निलेश सह समृद्धी जाधव, टॉप न्यूज मराठी, पुणे.